सनातन हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवसापासून मराठी नववर्षाला सुरुवात होते. प्रत्येक मराठी बांधव आपल्या घरावर नववर्षाचे प्रतीक असणाऱ्या गुढीची उभारणी करतात. त्याच अनुषंगाने गुढीपाडव्याला आवश्यक असणाऱ्या साखरेचे हार बनवण्यात कारागीर व्यस्त असल्याचे चित्र आहे. सोलापूर शहरातील विविध बाजारात सध्या साखरेचे हार विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. तत्पूर्वी गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर कारखान्यामध्ये साखरेपासून आकर्षक असे लहान, मोठे, मध्यम आकाराचे हार बनवले जात आहेत. उकळवलेल्या साखर पाकच्या माध्यमातून सागवानी लाकडावरील नक्षीकामाच्या साहाय्याने सदरचे हार तयार केले जातात. शहरातील भोई गल्ली या ठिकाणी कारागीर हार बनवत असून ठोक बाजारामध्ये हारांची मागणी वाढली आहे. यामध्ये चंपाकली, अनारकली चक्र, जावई हार, पिंपळ असे विविध प्रकारचे हार बनवण्यात येत आहेत. दरम्यान शहरातील किरकोळ बाजारात साखरेचे हार शंभर रुपये किलो याप्रमाणे विक्री केले जात आहेत. एकंदर गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षाचा सण अवघ्या आठ दिवसांवर येऊन ठेपला असल्याने सर्वत्र गुढीपाडव्याची लगबग सुरू झालेले चित्र दिसून येत आहे.